जय जाऊ. आपल्या भारताने क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप हरला, आपल्या हातातून गेला. वर्ल्ड कप हातातून गेला आणि आपल्या देशातील राज्यकर्ते, राजकारणी आणि तरुण वर्ग हे पश्चातापाच्या खाईमध्ये पडलेला दिसून येतो आहे. राज्यकर्ते, राजकारणी आणि तरुण वर्ग हा पश्चाताप मोठ्या प्रमाणात व्यक्त करताना दिसतो. या देशाला स्वातंत्र्य म्हणून 75 वर्ष पूर्ण झालीत, परंतु स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये या देशातल्या शेतकऱ्याचं जीवनमान अजूनही सुधारलेलं नाही. दिवसेंदिवस दररोज काळ्या मातीत राबराब राबणारा माझा शेतकरी प्रचंड स्वरूपाचे काबाड कष्ट करतो, घाम गाळतो, ऊन पाऊस वारा डोक्यावर घेऊन सारी मेहनत करतो, परंतु वर्षाच्या काठी त्याच्यामध्ये हातात काहीच पडत नाही. वर्षभर राबराब राबून जेव्हा नेमकं हंगामाच्या वेळी शेतकऱ्याच्या हातामध्ये जे उत्पादन यायला पाहिजे होतं ते येत नसतं, कारण कधी निसर्गाची अवकृपा होते तर कधी व्यापाऱ्याकडून लूट होते. परंतु त्या शेतकऱ्याच्या बाबतीत आम्ही कधी विचार केलेला आमच्या देशातल्या लोकांनी दिसत नाही. त्या दृष्टीने विचार मंथन करण्याची गरज आहे, परंतु आम्ही करत नाही. शेतकरी आत्महत्या करतो त्याचा आम्हाला दुःख वाटत नाही, त्याचा आम्हाला पश्चाताप वाटत नाही. आणि क्रिकेटसारखा एखादा पैशाचा खेळ, श्रीमंताचा आणि सट्टेवाल्याचा खेळ, या खेळावर मात्र आम्ही आमचा भारत देश हरला तर पश्चाताप व्यक्त करतो. हे आमच्या देशासाठी अतिशय दुर्दैवी बाब आहे, परंतु त्या दृष्टीने आम्ही विचार करत नाही. पैसा, श्रीमंत आणि पैशाचा खेळ आणि सट्ट्यावाल्याचा खेळ, हा खेळ खरं तर माणसाच्या जीवनमानासाठी कुठलाही उपयोगाचा नसताना आणि शेतकरी हा वर्ग या देशाची अर्थव्यवस्था आणि जगाला आणि संपूर्ण देशाला आणि नागरिकाला जगवणारा शेतकरी असताना त्या शेतकऱ्याच्या आत्महत्येकडे, त्याच्या जीवनमानाकडं, त्याच्या सर्वांगीण समाजसेवेकडं, त्याच्या विकासाकडे आम्ही दुर्लक्ष करतो आणि क्रिकेटचा वर्ल्ड कप आमच्या हातातून गेला पश्चाताप व्यक्त करतो. हे आमच्या समस्त भारतीयासाठी दुर्दैवाची बाब आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.